सुरतहून सापुताऱ्याकडे जाणाऱ्या पर्यटनाची बस होती. त्यामध्ये 57 प्रवासी असताना ती पुन्हा सापुताऱ्याच्या घाटामध्ये परतत असताना अपघात घडलाय. अपघाताप्रसंगी एक प्रवासी आपल्या मोबाईलवर व्हिडिओ घेत असताना हा अपघात घडला. लक्झरी घाटातील झाडाला अडकल्यानं मोठी दुर्घटना टळली असून मात्र अपघातात 2 बालकं ठार आणि 8 प्रवासी गंभीर जखमी झाले. लक्झरी बस ही सुरत येथील बाप्पा सीताराम ट्रॅव्हल्स कंपनीची असून सर्व जखमींना सुरतच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.